नाही. शिवाय त्यांनी काय सांगितलं, त्यांच्या ज्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी सांगितलं की हा जो FIR आम्ही केला, संबंधित फिर्यादी हा भारतीय जनता पार्टीचा एक सदस्य आहे, एक पदाधिकारी आहे, त्याला राजकीय वरदहस्त प्राप्त आहे, त्यामुळे प्रेशरमध्ये आम्ही हा गुन्हा नोंद केलेला आहे.
असं नोंद आहे त्याची? असं त्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी प्राधिकरणासमोर सादर केलेल्या जबाबात म्हटलंय, असं अधिकृत आहे आपल्याकडे त्याची प्रत?
हा, लिहिलेलं आहे, सादर केलेलं आहे, जबाबात म्हटलेलं आहे, अधिकृत आहे. त्यांनी म्हटलं हो आहे माझ्याकडे प्रत त्याची.
नमस्कार, Media Bharat News मध्ये आपलं स्वागत. मी राज असरोंडकर. Media Bharat News वरती आपण गेल्या काही दिवसांपासून वेगवेगळ्या गुन्हेगारीच्या घटनांचं वार्तांकन बघतोय. त्याच्यामध्ये गांजा सेवनाचे विषय आहेत, गुन्हेगारीचे विषय आहेत, भ्रष्टाचाराचे विषय आहेत आणि या सगळ्यामध्ये प्रश्न पडतो की नेमकं सरकार आणि सरकारचे पोलीस आणि सरकारच्या यंत्रणा नेमकं नेमकं करता काय आहेत? गुन्हेगार तर त्यांना सापडत नाहीयेत आणि गुन्हेगार जर सापडत नसतील तर अशा सगळ्या काळामध्ये पोलीस नेमकं काय करत असतात? तर एका स्टोरीमध्ये आपल्याला त्याचं उत्तर सापडतं की पोलीस जे आहेत ते सरकार विरोधक आणि सरकारला जाब विचारणाऱ्या, प्रश्न विचारणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये गुंतवण्यामध्ये पोलीस व्यस्त आहेत. माझ्याकडे एक धडधडीत उदाहरण आहे की महाराष्ट्रातलं सरकार आणि त्यांचा गृह विभाग, पोलीस यंत्रणा कशा पद्धतीने काम करतायत, कसं एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात जर त्यांना कुठल्या धनदांडग्याकडून, व्यापारी, बिल्डरकडून जर सुपारी मिळाली तर कशा पद्धतीने ही सगळी सरकारी विभाग काम करत असतात आणि त्यावेळेला ते विचार करत नाहीत की आपल्या ह्या बेईमानीमुळे एखाद्याचं आयुष्य सुद्धा उद्ध्वस्त होऊ शकतं. माझ्या सोबत आहेत ॲडव्होकेट स्वप्नील पाटील. स्वप्नील, तुझं खूप खूप स्वागत Media Bharat News मध्ये. स्वप्नील पाटील प्रहार जनशक्ती पक्षाचे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. अलीकडच्या काळामध्ये काही महिन्यांपूर्वी उल्हासनगरातील हिल लाईन पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल झाला. खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर स्वाभाविक आहे की माणूस अस्वस्थ होतो, चिंताग्रस्त होतो की नेमकं ह्याला तोंड कसं द्यायचं. परंतु त्याच्यातून सावरल्यानंतर स्वप्नील पाटील स्वतः पोलिसांकडे पाठपुरावा करतायत, स्वतः पोलिसांना धागेदोरे देतायत की ह्या गुन्ह्याचा व्यवस्थितपणे तपास करा आणि खऱ्या खुऱ्या गुन्हेगारापर्यंत पोचा, मी पुरावे देतो असं ते सांगतायत. पण पोलीस त्यांच्याकडे दुर्लक्ष करतायत, त्यांना अटकही करत नाहीयेत. आणि स्वप्नील पाटील यांच्या वतीने ज्या कोणी तथाकथित व्यक्तीने ते पैसे खंडणीचे स्वीकारले त्याला अटक करण्याच्या मागणीसाठी स्वप्नील पाटील पत्रव्यवहारही करतायत. त्यांनी धरणंही धरलं, त्यांनी ठाणे जिल्हाधिकारी ऑफिस समोर जाऊन उपोषण सुद्धा केलं. म्हणजे पहिल्यांदा असं आपल्याला बघायला मिळतंय की ज्याच्यावरती गुन्हा दाखल आहे तो गुन्हेगारच पोलिसांच्या मागे लागलेला आहे, आंदोलन करतोय की याचा नीट तपास करा, सखोल तपास करा, हवं तर मी तुम्हाला पुरावे देतो. फार इंटरेस्टिंग आणि वेगळं जरी असलं तरी याच्यामध्ये खूप सारे गंभीर मुद्दे दडलेले आहेत की आपल्या व्यवस्था नेमकं काम कसं करतात. स्वप्नील, नेमकं काय प्रकरण होतं? खंडणीचा गुन्हा जो दाखल झालेला होता तो कोणी केली होती तक्रार त्याची आणि काय प्रकार होता?
प्रथमतः हा जो गुन्हा घडला, ह्या गुन्ह्याची सुरुवात झाली उल्हासनगर महापालिकेमध्ये 100 कोटीहून मोठा असा TDR घोटाळा झाला, ज्याचा पाठपुरावा आम्ही वारंवार करत होतो आणि ज्या बाबतीमध्ये आम्ही वारंवार आंदोलनं केली आणि ह्या आंदोलनांच्या दरम्यान एक आदेश पारित झाले की हा TDR घोटाळा झालेला आहे, जो TDR Ulhasnagar महानगरपालिकेने दिला हा चुकीच्या पद्धतीने दिला, तो रद्द केला पाहिजे.
बरं. बरं.
ज्या बांधकामांवरती हा TDR चढलेला आहे ते बांधकामच स्थगित केले पाहिजे, शिवाय त्यांचे रजिस्ट्रेशन थांबवले पाहिजे. हे सगळे आदेश पारित करण्यात आले.
हे आदेश कुठून पारित झाले?
हे पारित झाले आसिम गुप्ता म्हणून जे आपले राज्याचे प्रधान सचिव आहे नगर विकास वर्ग 1चे, हा नवी 1चे, नवी 1चे जे प्रधान सचिव आहेत त्यांनी हे आदेश पारित केले.
बरं. पुनर्विकास, नगर विकास. अच्छा. बरं.
त्यांच्या मान्यतेनुसार निर्मल कुमार चौधरी जे उपसचिव आहे शासनाचे त्यांनी हे आदेश दिले. पण हे आदेश निघू नये आणि कुठेतरी आमचं नाव खराब व्हावं, कुठेतरी आम्हाला रोखलं जावं की आम्ही हा पाठपुरावा करू नये आणि पुढे पोलीस प्रकरण जाऊ नये, त्यामुळे हा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला, दबाव आणण्यासाठी.
दबाव आणण्यासाठी, घाबरवण्यासाठी, दबाव आणण्यासाठी.
एक्झॅक्टली.
हा.
तर हा दबाव आणण्यासाठी आम्हाला थांबवण्याकरिता हा गुन्हा दाखल करण्यात आला आमच्यावरती.
अच्छा.
आणि ही काही साधी केस नव्हती. आज 1 कोटी रुपयाची खंडणी मागण्याचा गुन्हा आहे आणि पोलिसांना साधा एक आरोपी मिळत नाही.
हा.
एक 5 लाख रुपये ज्यांनी स्वीकारलेले आहेत तो व्यक्ती पोलिसांना अद्यापपर्यंत मिळून आलेला नाही. आज 7 महिने उलटून देखील पोलिसांच्या हातामध्ये शून्य आहे.
ह्याला किती महिने झाले या गोष्टीला?
माझ्यावरती गुन्हा दाखल झाला आहे 28 डिसेंबर 2024 रोजी,
28 डिसेंबर म्हटलं तर जवळजवळ 6 महिने उलटून गेलेले आहेत.
6 महिने. बरोबर
तुमच्या स्वतःच्या माहितीप्रमाणे गेल्या 6 महिन्यात पोलिसांनी नेमका काय काय तपास केलाय, पोलिसांना काय काय सापडलेलं आहे आणि तुमच्या वतीने जो आरोप आहे की ज्या कोणी व्यक्तीने 5 लाख रुपये जाऊन तिथून स्वीकारले बिल्डरकडून, तर तो पकडला गेला आहे का, किंवा त्याला शोधण्याच्या, तो कुठे आहे व्यक्ती, त्याला शोधण्याच्या दृष्टीने पोलीस काय तपास करतायत, काय माहिती आहे या सगळ्या प्रकरणात?
बरोबर बरोबर. सर्वात महत्वाचं म्हणजे ज्या 28 डिसेंबर रोजी हा गुन्हा दाखल झाला तो गुन्हा दाखल होताच मला सकाळी डिटेन करण्यात आलं. 7-8 पोलीस माझ्या घरी आले, हा माझ्या आईला त्रास दिला, अरेरावी केली, शिवीगाळ केली.
सकाळी. हा
त्यानंतर मला डिटेन केलं, मला पोलीस स्टेशनला घेऊन गेले.
हा, म्हणजे कुटुंबियांना पण त्यांनी शिवीगाळ केली पोलिसांनी.
हा, शिवीगाळ केली की तुमचा मुलगा गुन्हेगार आहे, खंडणी मागतो का, जास्त मस्ती आली का, मुद्दामून तो त्यांनी माहोल क्रिएट केला की कशा प्रकारे मी एक सराईत गुन्हेगार आहे तो त्यांना दाखवायचं होतं.
हा हा, म्हणजे मुद्दाम तर तुमच्या एरियामध्ये माहोल क्रिएट केला. हा, दाखवायचं होतं.
त्यामुळे एवढे सगळे पोलीस घरी येऊन मला डिटेन केलं.
हम्म
आणि त्यानंतर ज्यावेळी सिनियर PI आले तर आम्ही फक्त त्यांना साधा प्रश्न विचारला की जर आमच्या विरोधामध्ये पुरावे आहेत तर तुम्ही अटक करा, अटक करून तपास करा किंवा तपास करून अटक करा, हे दोन उपाय तुमच्याकडे आहेत.
हम्म हम्म हम्म, हम्म, हम्म.
त्यापैकी तुम्हाला जे योग्य वाटतंय, आमची इच्छा आहे की तुम्ही आम्हाला अटक करावी.
पण ते अटक करायला आले नव्हते.
नाही, त्यांनी आम्हाला नेलं, पण त्यानंतर जो आक्रोश निर्माण झाला, जे आपले सभोवतालचे लोक आहेत ज्यांना माहिती आहे की आपण असं करूच शकत नाही, खंडणीचं प्रकरण हे बोगस आहे.
हा. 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 हम्म.
शिवाय त्यांनी जो आम्हाला व्हिडिओ दाखवला एक्सेप्टन्सचा, 5 लाख रुपये घेऊन जाणारा, तो व्यक्ती कोण आहे तो त्यांनाही नव्हता माहिती आणि आम्हालाही नव्हता माहिती, आणि फिर्यादीच्या सांगण्यानुसार तर तो अद्यापर्यंत मिळालेलाच नाहीये.
अच्छा. बरं. बरं.
तर त्यामुळे त्यांच्या हे लक्षात आलं की हे प्रकरण आपल्याला बुमरँग होत आहे, तर याच्यामध्ये जर आपण स्वप्नील पाटील आणि इतरांना अटक करतो तर कदाचित त्यांना ते प्रकरण शेकलं असतं.
हम्म. हम्म. म्हणजे ती जी व्यक्ती पैसे स्वीकारणारी आहे तिथं CCTV footage सुद्धा उपलब्ध आहे,
उपलब्ध आहे, सगळं काही उपलब्ध आहे.
त्याच्यामध्ये तो दिसतोय पैसे घेताना जाताना.
हो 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 हो.
मग त्याच्यामध्ये जो बिल्डर आहे त्याने त्या व्यक्तीला पकडण्याचा किंवा पोलिसांना बातमी माहिती देण्याचा काही प्रयत्न केला, असं काय आलंय का त्याच्यात कुठे?
सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे हे आहे की ज्या व्यक्तीने 5 लाख रुपयाची एक्सेप्टन्स घेतलेली आहे त्या व्यक्तीला पकडावं याकरिता 28 डिसेंबर पासून तर आज रोजीपर्यंत आम्ही जवळपास 30 ते 40 पत्रव्यवहार ठाणे पोलीस आयुक्तालयाशी केले, राज्याच्या गृह विभागाशी केले, राज्याच्या गृहमंत्र्यांशी केले.
हा. हम्म. हा. हम्म.
शेवटी गुन्हा देखील आमच्यावर दाखल झालाय, पण तपासाची मागणी देखील आम्हीच करतोय, पण फिर्यादीकडनं साधा चकार शब्द देखील नाही, कोणाचाही काही शब्द नाही.
अच्छा. पण पोलीस काय करत नाहीये? काही तपासाची मागणी तुम्ही करताय, आरोपी पकडावे म्हणून आंदोलन तुम्ही करताय आणि पोलीस काहीच करत नाहीये.
काय सगळं काय बरोबर, काहीच करत नाहीये, काहीच.
मला आणखी एक मुद्दा मगाशी तुम्ही कनेक्ट करत होतात की तुमच्या घरी येऊन पोलिसांनी या सगळ्या गोष्टी केल्या. आम्हाला जी एक चांगली म्हणजे त्यावेळची गोष्ट माहिती आहे की तुमच्या घरामध्ये त्यावेळेला मला वाटतं एक नवीन बाळ कुटुंबामध्ये आलेलं होतं, तुम्ही त्या सगळ्या आनंदामध्ये त्या वातावरणामध्ये होतात.
बरोबर बरोबर.
अशी घटना घडल्यानंतर आपल्या कुटुंबातल्या सदस्यावर गुन्हा दाखल आहे, खंडणीचा आहे, पोलीस सकाळच्या घरी येतात, आरडाओरडा करतात. काय तुमची एकंदरीत त्यावेळची स्थिती होती कुटुंबातल्या सदस्यांची, आईची, पत्नीची, तुमची स्वतःची?
प्रचंड मनस्ताप झाला, अख्ख्या संपूर्ण कुटुंबाला प्रचंड मनस्ताप झाला.
हम्म.
माझी आज आई देखील पूर्णपणे डिप्रेशनमध्ये, आजही तिला त्या सगळ्या गोष्टी आठवतात.
हम्म, हम्म, हम्म,
तिला त्या प्रकरणामुळे तिला झोपेच्या गोळ्या सुरू झालेल्या आईला.
हम्म, हम्म, हम्म,
मला मुलगा झाला होता पण मी तो आनंद साजरा करू शकलो नाही.
हम्म,
आमचे सगळे कुटुंबीय डिस्टर्ब झाले केवळ फक्त यांच्या या दलालगिरीमुळे आणि ह्या पोलिसांनी केलेल्या चुकीच्या कर्तव्यामुळे.
हम्म. पण इतकं सगळं करून त्याच्यातून निष्पन्न काहीच नाही झालं गेल्या 6 महिन्यामध्ये.
काहीच नाही, शून्य. 6 महिन्यामध्ये जर तुम्ही एकंदरीत तपास पाहिला तर पोलिसांच्या तपासानुसार जो फिर्यादी सांगतो की मी कॉलवरती बोललो आणि कॉल झाला आणि त्यानंतर स्वप्नील पाटील यांनी सांगितलं की हे एवढे एवढे पैसे यांना द्या, 1 कोटी नाही 20 कोटी, 20 लाख रुपये द्या, 20 लाख नाही 5 लाख तरी आता द्या, तर तसा पूर्ण 3.5-4 लाख कॉलपैकी एकही कॉल तसा झालेला नाहीये.
हम्म, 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 एकही कॉल झालेला नाही, रेकॉर्डला काही नाहीये त्याच्यामध्ये.
एवढंच फक्त, एकही कॉल झालेला नाहीये. याचा अर्थ फिर्यादी जे सांगतोय ते खोटं आहे.
हा.
दुसरी गोष्ट की जर आम्ही हिललाईन पोलीस स्टेशनला पहिल्या दिवसापासून वारंवार सांगत होतो की सर तुम्ही आजूबाजूच्या परिसरातले सगळे CCTV footage ताब्यात घ्या, कारण की हे ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण पुरावा आहे की तुम्हाला जर आरोपीला ट्रेस करायचं आहे तर तुम्हाला CCTV footage लागतील.
हम्म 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 हम्म. बरोबर, ते करत नाहीये.
पण आज रोजीपर्यंत हिललाईन पोलीस स्टेशननी फक्त एक CCTV footage सोडला तर एकाही CCTV फुटेजला ताब्यात घेतलं नाही. हे अतिशय दुर्दैवी आहे.
तुम्ही असं याच्यावर निष्कर्ष काढू शकता की पोलिसांना तपास वगैरे काही करायचा नव्हता, फक्त तुमच्यावरती दबाव आणून तुम्हाला घाबरवून तुम्ही ज्या तक्रारी करताय TDR घोटाळ्यासंदर्भातल्या त्या फक्त मागे करायला लावायच्या, इतकाच हेतू होता आणि पोलीस त्यात सामील होते असं तुम्हाला कुठे वाटतंय?
राज सर, हे पूर्णपणे खरं आहे, कारण की हे जे प्रकरण झालं, जे माझ्या घरच्यांना त्रास झाला, ज्या प्रकारे मला डिटेन केलं गेलं सकाळी 7:30 7:45ला 7-8 पोलीस घरी आले, सगळे काय फौजफाटा घेऊन.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर मी पोलिसांच्या विरोधामध्ये तक्रार करण्याची एक आपल्याकडे व्यवस्था आहे, ज्याला पोलीस तक्रार, हा एक्झॅक्टली, आपण
हम्म. अच्छा आहे, म्हणजे आपण पोलीस अधिकाऱ्यांच्या विरोधात करू शकतो? कुठली काय यंत्रणा आहे?
पोलीस तक्रार प्राधिकरण म्हणून एक यंत्रणा आहे ज्यांचं ऑफिस फोर्टला आहे मंत्रालयाच्या समोर.
बरं. हा.
तर मी त्या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणी माझं रीतसर तक्रार दिली आणि रीतसर तक्रार दिल्यानंतर त्यांनी माझी हेअरिंग घेतली आणि त्या हेअरिंगनुसार संबंधित PI ला बोलवलं, सिनियर PI ला त्या पोलीस स्टेशनच्या.
हम्म. अच्छा. बरं. हम्म, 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 हम्म.
आणि याच्यामध्ये अचंबित करणारी गोष्ट अशी आहे की धडधडीतपणे पोलिसांचे जे आपले जे यंत्रणा आहे ती कशा प्रकारे एखाद्या सामाजिक कर्त्याला अटकवण्यासाठी किती खोटं बोलू शकतात आणि कुठल्या स्तरावरती जाऊ शकतात हे तिथे निदर्शनास आलं.
त्या सगळ्या प्रोसिडिंग मध्ये आलेलं होतं.
हा, त्या प्रोसिडिंगमध्ये, कारण की त्यांनी लेखी एक जबाब दिलेला आहे.
बरं.
त्या लेखी जबाबामध्ये त्यांनी म्हटलं पोलीस प्राधिकरणाला की माननीय अध्यक्षांसमोर त्यांनी हे मांडलं की स्वप्नील पाटील याच्यावरती 2 गुन्हे दाखल आहे आणि त्याचा जो सह आरोपी आहे शैलेश तिवारी त्याच्यावरती 21 गुन्हे दाखल आहे.
हम्म. बरं.
तर त्यामुळे यांचा जो बॅकग्राऊंड आहे तो क्रिमिनल आहे म्हणून आम्ही गुन्हा दाखल केला.
बरं.
त्यावेळी माननीय अध्यक्षांचं स्पष्ट मत होतं प्राधिकरणाचं, तर प्राधिकरणाचं स्पष्ट मत होतं की प्राधिकरणाने सांगितलं तुम्ही फक्त ह्या FIRच्या संदर्भात बोला की याच्यामध्ये त्यांचा रोल काय आहे, बाकी इतर FIR आणि इतर गोष्टींच्या बाबतीत आम्हाला सांगू नका.
प्राधिकरणाचे जे अध्यक्ष आहेत. हा. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर त्यावरती त्यांचं उत्तर शून्य होतं,
अच्छा, आणि काही रिप्लाय दिला नाही.
काहीच नाही. शिवाय त्यांनी काय सांगितलं, त्यांच्या ज्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी सांगितलं की हा जो FIR आम्ही केला, संबंधित फिर्यादी हा भारतीय जनता पार्टीचा एक सदस्य आहे, एक पदाधिकारी आहे, त्याला राजकीय वरदहस्त प्राप्त आहे, त्यामुळे प्रेशरमध्ये आम्ही हा गुन्हा नोंद केलेला आहे.
हम्म. हम्म. असं नोंद आहे त्याची? बरं, बरं. हम्म. असं त्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी प्राधिकरणासमोर सादर केलेल्या जबाबात म्हटलंय, असं अधिकृत आहे आपल्याकडे त्याची प्रत.
हा, लिहिलेलं आहे, सादर केलेलं आहे, जबाबात म्हटलेलं आहे, अधिकृत आहे. त्यांनी म्हटलं हो आहे माझ्याकडे प्रत त्याची. त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलं की जर तसं केलं नसतं तर जन आक्रोश झाला असता आणि मग त्यामुळे आम्हाला अवघड गेलं असतं, म्हणून आम्ही FIR दाखल केला.
हा,
पण मुळात काय आहे,
तुम्ही एक लक्षात घ्या इथे, म्हणजे हा किती गंभीर मुद्दा आहे. हे कुठलं मंदिर मस्जिदचं प्रकरण नाहीये की जनक्षोभ झाला त्यामुळे आम्हाला अमुक करावं लागलं, अश्रुधूर फेकावे लागले वगैरे, लाठीचार्ज, असं प्रकरण नाहीये. भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे तो, त्याचा बिल्डरचा व्यवसाय आहे. ॲडव्होकेट स्वप्नील पाटील यांच्या TDR घोटाळ्याच्या तक्रारीमध्ये कुठेतरी आपल्याला फटका पडू शकतो अशी त्या बिल्डरला आणि त्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्याला भीती आहे. आणि तो आपण भारतीय जनता पार्टीचे आहोत, सरकार आपलं आहे, गृहमंत्रीपद आपल्या पक्षाकडे आहे, याचा गैरवापर करतो, तक्रार दाखल करायला लावतो पोलिसांना, पोलीस ती दाखलही करतात, स्वप्नील पाटील यांच्या घरी जाऊन त्यांना त्यांच्या कुटुंबियांना शिवेगाळ करतात, मनस्ताप देतात, त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. आणि इतके सगळे हे स्वप्नील पाटलांचे आरोप नाही आहेत, तर ह्या गोष्टींचं डॉक्युमेंटेशन पोलीस तक्रार प्राधिकरणासमोर वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी जो जबाब दिलेला आहे त्या जबाबामध्ये ह्याचं डॉक्युमेंटेशन झालेलं आहे. या सगळ्या गोष्टी त्या अहवालामध्ये आलेल्या आहेत. आणि इतकं सगळं असताना सुद्धा स्वप्नील पाटील आजही या सगळ्या तक्रारी, त्या आरोप, त्याचा जो मनस्ताप आहे तो आजही त्याला ते तोंड देत आहेत. आता हे सध्या प्रकरण म्हणजे दोन ह्याच्यामध्ये प्रकरण आहेत. नंबर 1 TDR घोटाळा, आपण त्याच्यावर आधी बोलूया 2 मिनिटं की TDR घोटाळ्याच्या ज्या तक्रारी आहेत, तुम्ही म्हणताय जवळजवळ 100 कोटींचा हा घोटाळा आहे.
बरोबर.
तुम्हाला असं वाटतं याच्यामध्ये लहान सहान मासे गुंतलेले असतील आणि जर मोठे लोक असतील तर याची काही तड लागेल, कुठे सरकार दखल घेईल आणि काय होईल त्या TDR घोटाळ्यांचं सध्या काय स्टेजला आहे?
बघा, आता जो तुम्ही प्रश्न विचारलेला आहे त्याच्या अनुषंगाने सांगायचं म्हटलं तर ज्यावेळी आपल्याकडे नवीन नवनियुक्त आयुक्त आल्या, ज्या IAS आहे, ज्या देशात 33व्या आल्या, तर त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षित होतं
हा, आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना सर्वोत्कृष्ट आयुक्त म्हणून गौरवलेलं आहे.
सर्वोत्कृष्ट आयुक्त म्हणून गौरवलेलं आहे, तर त्यांच्याकडनं आम्हाला खूप अपेक्षा होत्या की त्या कदाचित याच्यावरती प्रामाणिकपणे कार्यवाही करतील आणि काहीतरी तर आउटपुट निघेल त्याच्यामध्ये, की लोकांच्या हितासाठी काहीतरी निर्णय घेतले जातील.
बरं. हम्म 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 हम्म.
परंतु हे सबसेल फोल ठरलं, कारण की मुळात ज्यावेळी आम्ही त्यांना पत्रव्यवहार केले, ज्यावेळी आम्ही आव्हाळे मॅडमांना सांगितलं, तर त्यांनी 9 मे 2025 रोजी एक आम्हाला पत्र दिलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं की शासनाने जो आम्हाला आदेश दिलेला आहे त्या अनुषंगाने आम्ही कारवाई पूर्ण केलेली आहे, बांधकाम परवानगी आम्ही सुधारित केलेले आहे, ठीक आहे.
अच्छा. हम्म हम्म अच्छा,
दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलेली की आम्ही स्वयंस्पष्ट अहवाल सादर केलेला आहे शासनाला आणि आमच्याकडनं कारवाई पूर्ण झालेली आहे.
शासनाला. बरं.
पण आमचा प्रश्न थेट त्यांना हा होता की जो 4 मार्च रोजी शासनाने TDR घोटाळ्यावरती जो काय आदेश काढला, त्या आदेशामध्ये स्पष्ट नमूद आहे की जर तुम्हाला गरज भासल्यास, जर तुम्हाला TDR जर पुन्हा सुधारित करायचा असेल तर तुम्ही TDR सुधारित करू शकता. तुम्हाला बांधकाम परवानग्या सुधारित करण्याचे कोणतेही आदेश नव्हते. तुम्हाला रजिस्ट्रेशन थांबवण्याचे आदेश होते, पण माननीय आयुक्त IAS जरी असल्या तरी त्यांना त्याबद्दल माहिती नव्हती की एक जी सामान्य गोष्ट आहे की जर रजिस्ट्रेशन थांबवायचं असेल तर तुम्ही साहजिक आहे की सहाय्यक दुय्यम निबंधकालाच तुम्ही पत्र देणार की एखाद्या गोष्टीचं. पण आयुक्त महोदयांनी रजिस्ट्रेशन थांबवण्याकरिता TDR धारकाला पत्र काढलेलं होतं, जे आम्ही त्यांच्या लक्षात आणून दिलं.
TDR धारकाला.
हा, TDR धारकाला की तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करू शकत नाही, जे की चुकीचं आहे.
हा हा हा
एखाद्या TDR धारकाला ज्यांनी चोरी केलेली आहे, ज्यांनी घोटाळे केलेले आहे, हा तुम्ही चोरी करू शकत नाही आणि तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकत नाही.
हा. म्हणजे त्यांनी चोराला पत्र लिहिलं की तुम्ही याच्या पुढे चोरी करू शकत नाही. हा, आम्ही आमच्या निदर्शनाला तुमची चोरी आलेली आहे.
तर शासकीय यंत्रणेला पत्रव्यवहारच नव्हता. तो आम्ही निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी त्यांची चूक सुधारली आणि मग त्यांनी सहदुय्यम निबंधकाला पत्र काढलं.
हम्म हम्म. अच्छा.
तिसरी गोष्ट म्हणजे त्यांना तो TDRच रद्द करायचा आहे.
हम्म.
आज RCC जर तुम्ही बघितलं तर 22 कोटीपेक्षा जास्त RCC हा महानगरपालिकेच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये वापरला गेलेला आहे. पण हा RCC recover करण्याकरिता त्यांनी कोणतीही योजना केली नाही, काहीच केलं नाही.
बरं.
सगळ्यात धक्कादायक, ज्यावेळी आम्ही ह्या अहवालाची माहिती अधिकारामध्ये प्रत मागितली तर त्यावेळी आम्हाला नगररचना विभागाने हे लिहून दिलंय की सदर नसती आणि सदर अहवाल आमच्याकडे आढळूनच आलेला नाहीये. तर याचा अर्थ माननीय आयुक्त महोदयांनी की हा नाही, जो आयुक्त महोदय माननीय आयुक्तांनी जो अहवाल शासनाला पाठवलेला आहे, या आयुक्तांनी मनीषा आव्हाळे मॅडमांनी, हा तो सापडतच नाहीये.
म्हणजे कुठला अहवाल जो आयुक्तांनी पाठवला तो की शासनाकडून आला? कुठल्या आयुक्तांनी? या आयुक्तांनी यांनीच पाठवलेला अहवाल आहे, तो सापडत नाहीये. मग ते 100 दिवसांच्या कृती आराखड्यामध्ये तो हरवला असेल का? कागद इकडे तिकडे लावताना गठ्ठे जे इकडे तिकडे लावले त्यांनी.
तो आता मुळात असं आहे की भ्रष्टाचारामध्ये सरकार असो, सरकारचे अधिकारी असो, हे भ्रष्टाचारी पूर्ण लॉबी असो, ही किती खोलवरपर्यंत एक दुसऱ्याशी संगनमत करून एकमेकाशी गुंतलेली आहे हे निदर्शनास येत आहे की एखादा अहवाल तुमच्याकडे गायब होतोय.
हा नुसता गुंतलेला प्रकार दिसत नाहीये. म्हणजे मला काय वाटलं ऐकताना की मागच्या आयुक्तांचा अहवाल असेल आणि तो आता सापडत नाहीये, पण ह्याच आयुक्तांचा अहवाल
नाही नाही नाही, अहो 1.5 महिन्या ना, 9 मेचा अहवाल, आज जून जुलै, भेटत नाहीये,
1.5 महिन्यामध्ये जर तो सापडत नसेल आणि ते तुम्हाला लिहून देत आहेत की तो नस्तीमध्ये कुठे दिसत नाहीये, तर ही फक्त दिरंगाई नाहीये किंवा हे फक्त कर्तव्यातली बेईमानी नाहीये, हा भ्रष्टाचार नाहीये, हा सरळ सरळ उघड उघड कोडगेपणा आहे प्रशासनात.
कुठेच नाहीये, आमच्याकडे आढळूनच येत नाहीये. 100 कोटीचा भ्रष्टाचार आहे हा. बरोबर.
तुम्ही आता ते TDRचा मुद्दा झाला, तुमचं जे खंडणीचं प्रकरण आहे त्याच्यात प्राधिकरणासमोर सगळं एक्सपोज, पोलीस संपूर्णपणे उघडे पडलेली आहे.
एक्सपोज झालेलं आहे. बरोबर बरोबर.
तुमच्यावर तो गुन्हा मात्र तसाच आहे.
अहो, पोलिसांनी तिथे धडधडीत सांगितलं की आम्ही 7:30 वाजता स्वप्नील पाटीलला ताब्यातच घेतलेलं नाहीये.
म्हणजे घरी आले, शिवीगाळ केली, सगळं केलं, CCTV सुद्धा आहे.
सगळं काय केलं, हा हा, सगळं काही आहे, CCTV footage आहेत, सगळं काही आहे.
हा,
आणि असं असताना पोलीस प्राधिकरणाला कसे काय सांगू शकतात की आम्ही डिटेन नाही केलं, आमचे कोणतेही कर्मचारी गेले नाही.
मग ते मला एक सामाजिक कार्यकर्ता आणि एका प्रहार जनशक्ती पक्ष, आज महाराष्ट्रातला एक प्रमुख पक्ष आहे, बच्चू कडू त्याचं नेतृत्व करतात आणि वेगवेगळ्या विषयांवरती सरकारला धारेवर धरत असतात, आंदोलन करत असतात. मला एक प्रश्न, मत विचारायचं आहे, सरकारी यंत्रणा, मग ते महापालिकेचे आयुक्त असतील किंवा पोलीस उपनिरीक्षक असतील किंवा वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील, हे सगळे लोक, सगळे पुरावे असतात समोर आहे, CCTV आहे, अहवाल आहे, सगळं. इतकं धडधडीत खोटं बोलायची हिंमत ते कशाच्या जोरावर करतात?
कसं आहे, ज्यावेळी सरकारमधले बसलेले लोक ही नालायक असले की हे खालची जी पूर्ण यंत्रणा आहे ही पूर्ण त्या प्रकारेच काम करायला लागते.
अच्छा,
त्यासाठी तुमच्यावरती जे बसलेले लोक आहेत ते प्रामाणिकपणे काम करणारे असले पाहिजे. वरती जर नालायक लोक बसले, बेईमानी करणारे लोक जर वरती असले तर साहजिक आहे त्यांचे अधिकारी त्याच प्रकारे कार्य करतील.
अच्छा, ही जी सगळी आपल्याला तळागाळामध्ये जी अराजकता आणि अनुभूती दिसते आहे त्याला कुठे ना कुठेतरी सरकारचं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संरक्षण आहे.
100% बरोबर आहेच,
तुम्ही तुमच्यावरती लागलेला जो एक डाग आहे त्या गुन्ह्याचा, खंडणीच्या गुन्ह्याचा, तो आता तो निघावा, कारण हे सगळ्यातून आता प्राथमिक लेवलला दिसतंय की काही घडलेलं नाहीये आणि एक खोटा गुन्हा तुमच्यावरती दाखल झालेला आहे.
बरोबर आहे.
तो अधिकृतरित्या कायदेशीररित्या पुसून काढण्यासाठी तुमचे काय प्रयत्न सुरू आहेत आणि तुम्हाला जो सगळा हा मनस्ताप झाला आणि ज्याच्यामध्ये जे जे लोक सामील होते या सगळ्या कारस्थानामध्ये, त्यांच्या विरुद्ध तुम्ही काय कारवाईचं पाऊल उचलणार?
आमचं सरळ सरळ आहे, जीव गेला तरी 72, पण जोपर्यंत 5 लाख रुपये खंडणी घेणारा इसम हा मिळून येत नाही तोपर्यंत हा आमचा लढा सुरूच राहणार आहे. ॲग्रेसिव्हपणे जर गृह विभागाच्या मंत्र्यांसमोर जर जीव द्यावा लागला तर तोही देऊ आम्ही, जे काही करावं लागेल ते करू. पण हे जे सरकार अशा प्रकारे सामाजिक कार्यकर्त्यांना दाबण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहे, हे कुठेतरी थांबावं आणि याच्यानंतर अशा प्रकारच्या या घटना घडू नये याकरिता आम्ही सर्व प्रयत्न करू आणि हे प्रकरण तडीस नेत जात नाही तोपर्यंत आम्ही काही शांत बसणार नाही आहोत.
आपण पाहिलं की ॲडव्होकेट स्वप्नील पाटील यांनी TDR घोटाळ्याची तक्रार केली, त्याच्यावरती शासनाकडून चौकशी झाली, अहवाल आला आणि TDR मध्ये घोटाळा झालेला आहे हे अधोरेखित झालं. RCCचं प्रकरण सुद्धा तेवढंच गंभीर आहे, त्याचे सुद्धा तक्रारी झाल्या, त्याच्यामधले जे आरोप आहेत ते सुद्धा जवळजवळ साबित झालेले आहेत.
शासनाच्या अहवालामध्ये गोष्टी साबित झाल्या, महानगरपालिका करेक्शन करते आहे, दुरुस्ती करते, परवानगी ज्या आहेत त्या पुन्हा मॉडिफाय सुधारित केल्या जात आहेत. हे सगळं जे आहे ती एक प्रकारची मलमपट्टी आहे. जे काही गुन्हे झालेले आहेत त्याच्यावरती पांघरून टाकण्याचे प्रकार सुरू आहेत. पण यामध्ये गुंतलेले बिल्डर्स, याच्यामध्ये गुंतलेले अधिकारी, याच्यामध्ये गुंतलेले मंत्रालयीन स्तरावरचे लोक, पॉलिटिकल नेते, ह्यांच्यावर मात्र कुठल्याही प्रकारचं कारवाईचं पाऊल उचललं जात नाहीये, तशी लक्षणं सुद्धा दिसत नाहीये. दुसऱ्या बाजूला ह्या तक्रारींच्या विरोधामध्ये आवाज उठवणारे ॲडव्होकेट स्वप्नील पाटील यांच्यासारखे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अडकवलं जात आहे. हा खंडणीचा गुन्हा आम्ही राजकीय दबावापोटी त्यांच्यावरती दाखल केला असं धडधडीतपणे पोलिसांनी, म्हणजे जे संबंधित पोलीस ठाणे आहे त्यातल्या पोलीस अधिकाऱ्यांनी पोलीस तक्रार प्राधिकरणासमोर अधिकृतरित्या डॉक्युमेंट्सवरती कबूल केलेलं आहे की हा आम्ही राजकीय दबावाने गुन्हा दाखल केलेला आहे. एकंदरीत महाराष्ट्र सध्या कुठल्या स्तरावरती येऊन पोचलाय, महाराष्ट्रातलं सरकार कशा पद्धतीने काम करतंय, सरकार आपल्या विभागांचा, पोलीस असतील किंवा इतर विभाग असतील त्यांचा कशा पद्धतीने गैरवापर करतंय, सत्ताधारी पक्षातले लोक आपला पक्ष सत्तेमध्ये असल्याचा कसा गैरफायदा उचलतायत आणि कशा प्रकारे ह्या सगळ्या यंत्रणा मिळून जे माफिया आहे ते मिळून एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न कशा पद्धतीने करतायत. परंतु त्यातल्या त्यात त्याच्यामध्ये ॲडव्होकेट स्वप्नील पाटील यांच्यासारखे लोक खमकेपणाने उभे राहिले. ते एका स्वातंत्र्य सैनिकाचे नातू आहेत आणि त्याच्या तो वारसा त्यांच्याकडे असल्यामुळे ती हिंमत ते दाखवू शकले. परंतु याच्या जागी जर एखादा कोणीतरी कमजोर मनाचा कार्यकर्ता असता तर कदाचित या सगळ्या प्रकरणामध्ये त्याचा जीवही गेला असता. महाराष्ट्र नेमका कुठल्या दिशेने चाललेला आहे त्याचं एक ठळक उदाहरण आहे. आपण नक्की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया काय आहे, तुमचे अनुभव काय आहे ते प्रतिक्रियांमध्ये जरूर नोंदवा.